आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारून अभिनेत्री रूपाली भोसले घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेने निरोप घेतल्यानंतर रूपाली भोसले बऱ्याच कालावधीनंतर प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. याच संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर रुपालीने एक सेल्फी फोटो शेअर केला आहे. यासोबतच ती लिहिते, जीवनावर प्रेम करा, आयुष्य तुमच्यावर प्रेम करेल. मी लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन. मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत असणार याची खात्री आहे. तर या पोस्टद्वारे रूपाली भोसले पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे हे कळतंय. आता तिची मालिका की नाटक येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.